नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे आपले Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनातर्फे महानिर्मिती विभागामध्ये भरती आलेली आहे. 800 पदांसाठी ही कुल भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज कालावधी हा वाढवून 10 जानेवारी 2025पर्यंत करण्यात आलेला आहे. परीक्षा शुल्क ओपन विद्यार्थ्यांसाठी 500 रुपये, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 300 रुपये व माजी सैनिकांसाठी माफ आहे. यासाठी क्वालिफिकेशन हे ITI आहे. तरी आपण दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन टेलिग्राम चॅनलला जॉईन करा व तेथून आपणास ही PDF भेटून जाईल. तरी लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरून घ्यावा व महाराष्ट्रात नोकरी करण्याची संधी, महाराष्ट्र शासनामध्ये नोकरी करण्याची संधी आपणास उपलब्ध आहे. धन्यवाद.